आता आपण आहेत आझाद मैदानाजवळ. इथं पाठीमागं आझाद मैदान आहे. आपण इथं ग्राउंडमध्ये बसलो आहे. इथं काही मराठा समाज बांधव इथं आलेले आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारणार आहे. इकडे या, तुम्हाला दाखवतो. हा सर, कुठून आलात आपण?
आम्ही आलो धानोऱ्याहून, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
काय मागणी आहे आपली?
सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र भेटावे.
सर सगट का? आपलं नाव काय?
अक्षय हनुमान पट्टे.
अक्षय हनुमान पट्टे यांचं नाव आहे. धानरुई धानुरावरून आलेले ते. हे बघा, तुमचं काय नाव?
साहेबराव शिंदे.
साहेबराव शिंदे यांचं नाव काय?
बालाजी जामकर.
तुमचं काय?
नामदेव काकडे.
नामदेव काकडे. तुमची सगळ्याची मागणी काय आहे नेमकी? मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र पाहिजेत आणि सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटावं.
आपण इथं किती दिवस अजून थांबणार?
जोपर्यंत सरकार निर्णय देत नाही, आरक्षण देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
बघा, हे म्हण त्यांची मागणी अशी आहे, तोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देत नाहीत, आमची मागणी पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. सरकारने आपली सोय काय केली का?
सरकारने सोय नाही केली आमची. आमचे जे गावातील बांधव आहेत ना, त्यांनी घरून खाण्याची पिण्याची सोय चांगली केली. राहायची सोय नाही. राहायला इथं रेल्वे स्टेशनला जाऊन झोपावं लागतंय.
इथलं पाणी बंद केले, बरोबर आहे का?
पाणी बंद केलं त्यांनी. बाथरूम आणून टेकले होते, त्यांना 2 दिवस कुलूप लावलेलं होतं.
पाटलाच्या आदेशावरनं बाथरूम आलेत.
हो, पाटलाच्या आदेशावरून बाथरूम आलते, पण त्याला कुलूप लावलेलं होतं.
कुलूप लावलं होतं म्हणजे दरवाजे उघडले नाही.
दरवाजे उघडले नाही.
त्यांनी उघडलं नव्हतं काहीच. फक्त एक पाटील एक सोशल मीडियाचा संदेश किंवा असं काही असेल, जात असेल संदेश, त्याच्यामुळे ते दबावपोटी त्यांनी जर नंतर उघडले असं काही सांगू शकत नाही. ज्यावेळेस हे सोशल मीडियाचा आमचा संदेश गावाकडे पोहोचला त्यावेळेस जेवणा सोय पण गावावाल्यांनी केली.
गावागावातून आलंय.
हा, गावाकडून पाणी गावाकडून आलं, जेवणा सोयी पाणी टोटल गावाकडून आलं.
तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नाही आता?
इथं आता कुठल्याच गोष्टी कमी आहे. एक महिना काय, 2 महिने काय, एक वर्ष जरी राहिलो तरी कुठल्याच गोष्टी पाटील म्हणते तोवर.
पाटील म्हणते तवर. जवळ आरक्षण भेटत नाही तवर.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत पाटील पण हलत नाही, आम्ही पण हलत नाही इथून.
पाटील पण हालत नाही, तुम्ही हालत. तुम्हाला काही म्हणजे तुम्हाला आतापर्यंत काही अडचण हे झाली का?
अडचण म्हणजे 2 दिवस खूप त्रास झाला आम्हाला. जेवण नाही, काय नाही. आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी तर आम्हाला एक पाण्याची बॉटल सुद्धा भेटली नाही.
पाण्याची.
हा, आणि आम्ही 3 वाजता जेवण केलं, त्यावेळेस पाणी शोधायला गेलो. एक हॉटेल चालू होतं एका कोपऱ्यामध्ये, तिथून आम्ही 2 बाटल्या घेतल्या. मला परत 2 बाटल्या आणावं, त्याला फोन गेला का काय तर लगेच ते पण बंद केलं.
बी बंद करायला लावलं.
2 बाटल्यावर आम्ही 5-6 जण तेवढं थोडं घोट घोट पाणी पिऊन शिनी नंतर आम्ही आमच्या वाहनापाशी गेलो.
आजच मैदानावर बी चिखल होता, पाऊस पडतो होता भरपूर.
पाऊस पडत होता, कुठलीच सोय नव्हती. ज्यावेळेस पाटील बोलले त्यावेळेस तिथून पुढं मग ते थोडं सोय केली, खडी टाकली, संडास आणून ठेवले.
अहो, पहिल्या दिवशी लाईट पण नव्हता इथं.
मला वाटतं आपल्या बैलाचा कोटा पण ह्याच्यापेक्षा जास्त चांगला असेल. बरोबर आहे का?
लय नंबर एक, नंबर एक शेतकरीच आपण नंबर एक
चांगला.
शेतकरी ना.
कोटा आहे बैलाचा.
गोट्या इतकाला चिखल आहे त्याच्यामध्ये आता सध्या सुद्धा.
हा का? तर बैल हे म्हणतात बैलाचा गोटापेक्षा.
पेक्षा आपल्या बैलाचा गोठा चांगला असतोय.
अहो, कितीतरी भारी आमच्या बैलाचा गोठा ह्याच्यापेक्षा. इथं ह्याच्या आमच्या बैलाच्या गोठ्यापेक्षा आमच्या बैलाचा गोठा जर बघितला तर इथं मुंबईमध्ये लाज वाटून एवढं खेड्यामध्ये.
मला वाटतंय देवेंद्र फडणवीसला दाखवावं लागेल एक दिवशी.
एक वेळेस त्यांना येऊन, पण ते येत नाहीत ना. आपली मग इच्छा आहे त्यांनी इथं येऊन बोलावे, पाटलाशी बोलावे किंवा इथं येऊन भेट घ्यावं पाटलाशी, पण ते येत नाहीत पाटलाशी बोलायला. आपण किती म्हणलं समजा जर त्यांना ते काय करते, समजा त्यांना वाटलं की आता असे लोक थोडे पिसळले, ते काय करते, एक टीम पाठवतात, पाटलाशी काय जे बोलणं चालणं करतात, पण स्वतःहून ते वैयक्तिक येत नाही. माझी इच्छा एक वेळेस येऊन फडणवीस साहेबांनी पाटलाशी बोलावं, भेटावं.
मी तर भेटावं बोला.
आज परिस्थिती बघा आमची कशी इथं काय करतो सध्या, कसं आहे, कुठं राहतो, कुठं काय करतो, तर कुठं स्टेशनला झोपतो, कुठं जिथं जागा भेटेन तिथं झोपतो.
आजपर्यंत एकदा एकदा बी आलं नाही.
तर झोपायला पण सुविधा नाही इथं. एकदा बघा इथं मैदानला तर इथं चिखल, कुठं बसण्याची पण सुविधा नाही इथं आज.
हे असते मराठ्यांचं, माहिती का? हे ह्यो संदेश का ना देवेंद्र फडणवीसला गेला पाहिजे. इतकं व्हायरल केला मित्रांनो. आपल्या मराठ्याचे एवढे हाल झालेत ना, या सरकारला का ना झोप नाही आली पाहिजे. जोपर्यंत मग आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथून मुंबई सोडायची नाही.
नाही.
एक मराठा, चला.
मराठा.